6 वाजले, आम्ही चाललो आता, है ना? Bye bye. आमच्या महिला मंडळाचा प्रोग्राम आणि आम्हाला जेंट्स लोक खूप मदत करतायत. धन्यवाद तुम्हा सर्वांचं.
ती जवळ वाटते खूप. हा, आताची थोडी थोडी. हा, बस बस.
अच्छा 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 अच्छा, ठीक है, अच्छा.
इथे अँकरिंग चालू आहे.
सगळ्यांना जय भीम. दीपज्योतीच्या सगळ्या बंधू भगिनी आणि बालमित्रांनी लवकरात लवकर खाली यावे, कारण कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
व्हिडिओ बनवायचा आहे आणि खूप गर्दी होती, तर मला ना नीट व्हिडिओ बनवायला येत नव्हता, म्हणून मी ना चेअर्सवर उभी राहिली. जुगाड थोडा थोडा काढते व्हिडिओ. Let's see किती होत आहे. ब्लॉग आहे ब्लॉग.
Want you, baby. Don't you need me?
बाजू पण चालेल.
तुळशीला घातले पळी पळी पाणी, आधी होती आई वडिलांची ताणी, आता झाली सुदत्ताची राणी.
व्हेरी गुड, टाळ्या. तुमचं नाव?
माझे नाव नेहा नरेश तांबे.
मला नावच नाही येत, तुम्ही काय करता?
गौतम बुद्धांच्या मूर्तीला पुष्प वाहते वाकून, नरेश पतींचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
नरेश तांबे.
दुकानात.
मी कधी
घ्यावा घ्या तांबे, घ्यावा लागेल, सरप्राईज आहे.
भाजीत भाजी मेथीची.
नाही संपली.
सविता सचिन कदम. स्टीलच्या वाटीत घट्ट दही, माझ्या मुलाची
व्हेरी गुड.
हो, भाजी संपली.
भाजी एकच.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, निलेश रावांचं नाव घेते सौभाग्य.
Very nice.
दीपज्योतीच्या मैदानात खेळतो क्रिकेट, प्रियंका तुला बघून पडली माझी विकेट.
खूप छान. बोला.
नाव घे, नाव घे, आग्रह आहे सर्वांचा, कुणाल रावांचे नाव घेते, सर्वांचा मान ठेवते.
कबीर जाऊ नको, बघून बघून.
सोने की साइकिल चांदी की सीट, नहीं चला मैं रस्ते को डबल सीट.
ए साईड वा.
कुणाल करण कपडे.
वैभवी सकपाळ. चंदनाच्या झाडाला नागिनीची वस्ती, अक्षयरावांना आयुष्य लागू दे माझ्यापेक्षा जास्त.
अक्षय सकपाळ.
ए सॉरी.
आता त्यांनी क्रिकेट खेळलं, तुम्ही मला बॉल टाकता वैभवीला पाहून.
काचेच्या प्लेटमध्ये चिकनचे कबाब. काचेच्या प्लेटमध्ये चिकनचे कबाब, सकपाळांच्या घरात वैभवीचा रुबाब.
एकदम कडक.
हिरव्यागार झाडावर बसला सारे पक्षी, राकेश रावांचं नाव घेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी.
नाईस.
माझं नाव राकेश कडू. संसार म्हणजे दोन घरांना जोडणार, संसार म्हणजे दोन घरांना जोडणारा पूल. वशाच्या डोळ्यात वशाच्या
अरे कहना क्या चाहते हो?
डोळ्यात घायल झालं माझं, वशाच्या डोळ्यात गेली झाली मला भूल.
भूल पडली खूप जास्त, चुका चूक होते. चला, आता पुढचा गेम सांगते, जो तुम्हाला फुगवायचा आहे. दोघांचा एकाने कोणीही फुगवायचा आणि तो बलून दोघांच्या मध्ये बॅलन्स करून डोक्याने पुढे जायचं आपल्याला, रेषेला पार. डोक्याने बॅलन्स करायचे, पोटाने नाही.
दाखवणार आम्ही तुम्हाला डेमो.
मिनिट थांब.
बलून तुम्ही फुगवायचा.
हात फक्त बॅलन्स करताना हात लावा, त्याच्यानंतर हात नका. हा, सगळे आणि लाईनीच्या आतमध्ये, लाईनीच्या आतमध्ये. ओके, सगळे कपल रेडी आहेत? कपल. अरे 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 अरे, चला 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 चला, let's go. कोण आलं पहिलं? 2 3, go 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 go.
Doctor Babasaheb आंबेडकरांच्या जयंतीला काही मिनिटं बाकी असताना लाईट घालवली गेली आणि आम्ही सर्व अनुयायी खाली आलो होतो बुद्धवंदनेसाठी. पण काय, लाईट गेल्यामुळे आता काय करणार, तर वंदना वगैरे घेतल्यानंतर आम्ही सर्कल करून बसलो आणि कोरोना काळातील गप्पा चालू झाल्या. कोरोना काळामध्ये कोणी काय केलं हे सगळं सगळेजण आठवत होते. तो दिवस कसा होता हे सगळं आठवत होते. ते लॉकडाऊन सगळ्यांचं कसं गेलं हे सगळं आठवत होते. पण असो, जयंती मात्र खूप छानच आम्ही साजरी केली. लाईट गेली असली तरी जयंतीची सुरुवात मात्र जल्लोषातच झाली. आता 12 वाजलेत, 12 वाजला फक्त 5 मिनटं बाकी आहेत. आणि आमच्या एरियातली माहीत नाही, पण आमच्या सोसायटीची तरी लाईट घालवली आहे, गेली आहे, त्यांचं त्यांना माहिती, बट ठीक आहे. आणि लाईट गेली तरी पण आम्ही जयंती ही सेलिब्रेट करणारच असं आहे. सो इथे आता फटाके वगैरे फोडतो आम्ही. इथे लाईट गेली आहे, पण इथे जे काही सोसायटीचे जे असतात ना लाईट्स वगैरे, तर तिथे मी उभी राहून व्हिडिओ शूट करते. पण ठीक आहे, तरी आम्ही सेलिब्रेशन करणारच, हे आहेच. असो, ती गोष्ट नंतरची. आता इथे फटाके फोडतोय आम्ही. अँड then भीमजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. कान शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, कान शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
सम्राट अशोकांचा, सम्राट अशोकांचा, सम्राट अशोकांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
कडू नावाची गोड तुमची माय, कडू नावाची गोड तुमची माय.
HK style, HK style, HK.
माझ्या भीमाचा दरारा साऱ्या जगामध्ये कुठं दिसाय. माझ्या.